आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दहा प्रश्न आहेत. बघूया तर दहापैकी किती उत्तरे बरोबर येत आहेत. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? आणि पर्याय आहेत तीन पॉईंट शहाण्णव टक्के, नऊ पॉईंट छत्तीस टक्के, नऊ पॉईंट सहा टक्के आणि शून्य पॉईंट छत्तीस टक्के. आणि तुमची वेळ सुरू होते आता. आणि बरोबर उत्तर आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. आपला दुसरा प्रश्न आहे, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात येतात? आणि पर्याय आहेत भारत, चीन, जपान आणि इराण. तुमची वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे जपान. आपला तिसरा प्रश्न आहे, मानवाच्या एकूण आयुष्यात एकूण किती दात येतात? आणि पर्याय आहेत बेचाळीस, बावन्न, बत्तीस आणि तीस. आपली वेळ सुरू होते आता. आणि उत्तर आहे बावन्न. आपला चौथा प्रश्न आहे, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? पर्याय आहे दोनशे सहा, सहाशे दोन, एकशे सहा आणि तीनशे सहा. आपली वेळ सुरू होते आता. आणि उत्तर आहे दोनशे सहा. आपला पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? पर्याय आहेत गाय, खार, शेकरू, ससा. आणि आपली वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे शेकरू. आपला सहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता? पर्याय आहेत मोर, हर्मिंगबर्ड, कबूतर आणि सोनेरी तितर. आणि आपली वेळ सुरू होते आता.
आणि योग्य उत्तर आहे सोनेरी तितर. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? महाबळेश्वर, वज्रेश्वरी, चंद्रपूर आणि ब्रह्मगिरी. आपली वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे वज्रेश्वरी. आपला आठवा प्रश्न आहे, पंजाब या राज्याची राजधानी कोणती आहे? पर्याय आहेत हरिद्वार, लखनौ, अहमदाबाद आणि चंदीगड. आणि आपली वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे चंदीगड. आपला पुढचा म्हणजेच नववा प्रश्न आहे, विडी बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाची पाने वापरली जातात? पर्याय आहेत तेंदू, वड, केळी आणि पिंपळ. आपली वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे तेंदू. आणि दहावा आणि शेवटचा, मानवी शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता? आणि पर्याय आहेत डोळे, कान, बोट आणि नाक. आणि आपली वेळ सुरू होते आता. आणि योग्य उत्तर आहे कान. तर किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आलीत पाहिलीत का?